समर्थांनी अकरा मारुती स्तोत्रांची रचना केलेली आहे आणि ती आपण नेहमी म्हणत असतो. त्यातलं पहिलं जे स्तोत्र आहे त्याला आपण भीमरूपी स्तोत्र म्हणतो. हे अत्यंत प्रसिद्ध आणि प्रभावी आहे. पण त्या स्तोत्रामधली एक गोष्ट आपल्याला माहिती आहे का? त्या स्तोत्रामध्ये जो आपण श्लोक नेहमी म्हणतो, धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही, हा मूळ स्तोत्रामध्ये नाही, तर तो प्रक्षिप्त आहे, नंतर आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे त्याच्याच पुढच्या श्लोकामध्ये समर्थ म्हणतात, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली भली. अर्थात पंधरा श्लोकांची ही रचना आहे, पण तो जर आपण त्याच्यामध्ये घातला तर ते सोळा श्लोक होतात. त्याचबरोबर जी समर्थांनी रचलेल्या भीमरूपी स्तोत्राची मूळ प्रत आहे त्या प्रतीमध्ये कुठेही हा श्लोक आपल्याला आढळत नाही. मारुतीराय हे समर्थांचं आराध्य दैवत होतं, पण समर्थ मारुतीरायाकडे धन आणि धान्य पशुवृद्धी कधीही मागणार नाहीत. हा श्लोक नंतर कुणीतरी घातलेला आहे, म्हणून तो म्हणणं आपण कटाक्षाने टाळलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. जय जय रघुवीर समर्थ.